शॉर्टेज आहे. तरी आपल्या जी नदी आहे आई आपला सॉरी तापी आहे, आई तापीनं आपण बघू शकतो एकदम व्यवस्थित असं चांगल्या प्रकारे पाणी देखील असं प्रसन्नता वाट राहिली. आई जे पाणी जाय ना आपला आडे उन्हा तुमले बोललो मी एम पी एम पी महाराष्ट्र आणि महाराष्ट्र मग जरा ते परकासन गमने सिद्ध उके डॅम म्हणजेच गुजरात आणि गुजरात मग डायरेक्ट समुद्रमा जाई राहणार. अशा प्रकारे आपला तापी नदीना उगम आहे. आणि एक विशेषतः मला स्वतःला प्रत्यक्ष अनुभव आहे, खूप काय आपण असं नद्या वगैरे देखील आहेत किंवा बाकी गोष्टी देखील आहेत, पण आपली तापी मायना कमीत कमी मी स्वतःने एक वेळ देखील आहे, इथपर्यंत पाणी असल्यामुळे पण पण तापी जी नदीनं नाव आहे किंवा तापीनं नाव आहे एकदम अशा प्रकारे जास खरंच निसर्गानंच काय देण होती ते एकदम तिथलं पण पाणी राही ना ते एकदम सावकाश चालत इबागले साईडला त्रास नाही. बाकीना ज्या गाव आहेत पुढे बराचसा गाव आहेत कुमार वगैरे काही गाव तरी अं, तापीना काटले जात तरी पण आपली तापी मायने अजूनपर्यंत काय धक्का लागू दिला नाही. हा खूप विशेषता आहे. तरी आपलं परिवाराला एवढी माहिती दिली दिदीच आपण तरी आपलं सगळं परिवारला आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau आहेच सांगस. आणि आपलं नाव बी तेच आहे आपण जे बोललो ते. आपलं यूट्यूब चॅनल आहे Khandesh Na Dinesh Bhau, तसंच इंस्टाग्रामवर पण Khandesh Na Dinesh Bhau आहे आणि फेसबुकवर जे दिनेश राजपूत आहे. तरी जे बी परिवारले शेतीनी किंवा आपण जडे जडेगुत जे आपले चांगलं वाटणं जे आपलं परिवारले जागरूकता आणि माहिती आपण देवाना प्रयत्न करतस तरी आपला यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन घंटीला क्लिक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा. तसंच इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा. सगळं आपलं परिवारले आपला Khandesh Na Dinesh Bhau सांगस. तरी रोहित भाऊ आणि Khandesh Na Dinesh Bhau सगळं आपलं परिवारले जय जवान जय किसान जय खानदेश. राम राम मंडळी.
मंडळी, जय खानदेश.
जय खानदेश.